झाले तर निसर्गच नाही राहणार ना.
हा, ते ते ते
आमची ही एक बॅटली घ्या, त्याला असं करा, शक्य नाही या गोष्टी मित्रा, शक्य नाही.
नाही शक्य नाही, बरोबर. हम्म.
आता मी सात वर्षापासून माझ्या जमिनीची हालचाल केलेली नाही, फक्त पेरणीपुरती करतो.
वा वा.
सात वर्ष झाले, मस्त समाधानी, उत्पादकता चांगली आहे.
आता ही मानसिकता कशी झाली माहितीये का? आज मी माझ्या घरच्याला जरी म्हणलं तरी घरचे ऐकत नाही.
नसू दे ना, नसू दे ना, कसे ऐकतील, कसे ऐकतील?
हा, मग त्याचा प्रॉब्लेम ना, किंवा मशागत नाही करायची, नांगरणी नाही करायची.
अरे बाबा, पन्नास वर्ष पन्नास वर्ष आमच्यावर तेच संस्कार आहेत.
बरोबर
मी सुद्धा नव्हतो ऐकत ना.
आहे. <laughs>
मला ह्या वर्षी चाळीस वर्ष झाले शेती करायला येऊन.
बरोबर.
त्याच्यातले तेहतीस वर्ष मी तुमच्यासारखीच शेती करत होतो ना, पण मला तेहतीस वर्ष झाल्यानंतर अक्कल आली, हा हे गरजेचं आहे, हे तंत्रज्ञान गरजेचं आहे.
किंवा हे गरजेचं नाही. नाही गे- बरोबर आहे.
तोपर्यंत मी चिवते, मी तर पाच वर्ष त्या तंत्रज्ञानाचे जे जनक आहेत त्यांना चिवते, आम्ही नेहमी संपर्कातले आहेत ॲग्रोवनमध्ये, त्या त्यांना मी चिवते मारायचो सरळ सरळ खोटं बोलायचं, हो केलंय.
वा वा. हा,
म्हणजे कसं असतं, परिस्थिती माणसाला बदलायला लावते.
बरोबर.
घरच्यांना तुम्ही जर करून दाखवलं, तुमच्या नवीन जनरेशनवर का विश्वास नाही आहे माहीत आहे का? तुमच्यात करण्याची क्षमता नाही.
बरोबर.
तुम्ही करून दाखवा ना. हा सूर्य हा जयद्रथ, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल.
श्राद्ध घाल.
जुन्या गोष्टी म्हणी काय खोट्या आहेत का?
नाही नाही, वा वा, ते काढलेलं बोललेलं.
कानातून डोळ्यात चार बोटं अंतर असतं काय?
हम्म. नाही, खूप गरजेचं आहे ते आता.
मीच तुला सांगतो ना, आता हा मला म्हणतो आम्ही दोन हजार दोन पासून आहे, एकाची हिंमत नाही करायची.
<laughs>
गावातले गाजर गावात पानछट, सगळं फुकट आहे ना आमचं.
हा, तेच तेच ना.
तेच जर.